नमस्कार आज आपण आलेलो आहे वाईचं लेणं पाहण्यासाठी समोर वाई शहर आहे व वाई शहराच्या पाठीमागील बाजूस जो महाबळेश्वरला रोड गेलेला आहे व किसानवीर कॉलेज आहे त्याच्या बॅक साईडला हे लेणं आपणाला पाहायला भेटत आहे पायथ्यापासून साधारण अर्धा तासाची चढाई करून आल्यानंतर या ठिकाणी आपण लेण्यामध्ये पोहोचून जातो व शेवटचा जो टप्पा आहे शेवटचा भाग आहे तो अतिशय खडतर आणि अवघड आहे हे पाहू शकतो आहे लेण्याच्या आतील भाग या ठिकाणी असा आपणाला पाहायला भेटत आहे साधारण गाडी लावल्यापासून अर्ध्या तासात आपण लेण्यापर्यंत पोहोचून जातो व्यवस्थित लेणं पाहू आपण व येण्याचा मार्गसुद्धा आपण व्यवस्थित दाखवणार आहोत आपण गाडी इथपर्यंत आणलेली आहे या ठिकाणापर्यंत आणलेली गाडी वाईचं लेणं पाण्यासाठी आलेलं आहे हे पाहू शकतो वाईचं लेणं या ठिकाणी वरच्या बाजूस आहे किसनवीर कॉलेज वाई याच्या पाठीमागं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला डोंगरावर वाईचं लेणं पाहायला भेटत आहे आपण ज्या वेळेस वाईवरून महाबळेश्वरला जातो तर आपणाला जा किसनयूर कॉलेज लागतं आणि किसनयूर कॉलेजच्या बॅकसाईडच्या डोंगरावर आपणाला हे लेणं आहे आज आपण पाहणार आहोत या ठिकाणावरून पाहण्यास भेटेल किसनयूर कॉलेज आणि ते किसनयूर कॉलेजचे जे आहे ग्राउंड ग्राउंडच्या मागच्या साईडला हॉस्टेल आहे व हॉस्टेलच्या पाठीमागून त्या ठिकाणी ने, ने मार्ग आहे आपण गाडी त्या ठिकाणी लावलेली आहे वाईचर महागणपती तसेच या बाजूला पांडवगड मी नवले तसेच माझ्या पूर्व बाजूला वैराडगड वईच्या समोरच्या बाजूस लोहारेगाव व लोहारे गावाच्या गा ठिकाणी अल्पेश्वरचं लेणं आहे पण त्या ठिकाणी गाडी लावलेली आहे किसनवीर कॉलेज किसनवीर कॉलेजचं ग्राउंड हॉस्टेल आणि हा जो दिसत आहे हा आहे वाई महाबळेश्वर रोड व समोरच्या बाजूस पसरणी गाव पांडवगड आणि आपलं जे लेणं आहे त्या डोंगराच्या राईट साईडला आहे एक दहा ते पंधरा मिनटं अजून आपल्याला पोचायला लागतील फायनली जवळपास अर्ध्या तासाच्या चढाईनंतर या ठिकाणी समोरच्या बाजूस पाहिलं तर आपली लेणी पाहायला भेटत आहे आलेलो आहे सुंदर अपरिचित ठेवा हे पाहू शकतो वाईची लेणी आलेलो आहे आपण लेण्यापाशी एक पाच किंवा दहा मिनटात पोचून जाऊ हे पाहू शकतो असा या बाजूने जाऊ आपण या ठिकाणी पोहोचत आहे आता बाप रे घडीतून जायचं आहे मार्ग थोडासा अवघड आहे ठीक आहे करू मार्ग तयार आपण या ठिकाणी असा आता एक शेवटच्या टप्प्यातील अवघड हा टप्पा पार करून त्या लेण्याच्या ठिकाणी आपल्याला पोचायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला लेन आहे मी पाहू शकतो असा अवघड भाग पाहू शकतो अशा या अवघड वाटेतून आपण आता आलेलो आहे व आता आपण वरील बाजूस जात आहोत पावसाच्या दिवसात या ठिकाणी बिलकुल येण्याचा प्रयत्न करू नये पाहू शकतो आपण पूर्ण शेवाळ्याचा भाग या ठिकाणी असणार कारण आत्ता जानेवारी महिना आहे तरीसुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शिवाळं पाहायला भेटत आहे त्यामुळे पावसाच्या दिवसात या ठिकाणी निश्चितच अडचण शेवाळ्याचा भाग असणार वरच्या बाजूस लेणं आहे वयचं लेणं भाग या ठिकाणी नाही आता अतिशय अवघड आणि खूप रिस्की पॅच चढून आपण या लेण्यापाशी पोचलेलो आहे या ठिकाणी शेवटचा जो टप्पा आहे खूप अवघड अवघड म्हणजे अतिशय अवघड आहे खूपच एकट्याने येण्याचा प्रयत्न करू नये त्या ठिकाणी आपण गाडी लावलेली आहे व आपण आता लेण्यापाशी पोचलेलो आहे की पाहू शकतो लेणं आपलं या ठिकाणी असं लेणं पाहिजे भेटत आहे पण आलेलो आहे लेण्यापाशी असा लेणी ले परिसर पहिला भेटत आहे आपल्याला अप्रतिम लेणं परंतु या ठिकाणी पाहू शकतो खूप मुलांनी घाण वगैरे केलेली आहे आपण आता हे लेणं ले व्यवस्थित पाहिलेलं आहे व लेणं ले पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे एक अतिशय खडतर पॅच उतरून आपल्याला आता जायचं आहे ठीक आहे पाहू बघू कसं काय होतं ती व्यवस्थित उतर त्या ठिकाणावरून पाहू शकतो लेणं आपणाला आता या ठिकाणचा एक हा असा अवघड टप्पा उतरायचा आहे पुन्हा खाली या बाजूला सुद्धा लेणं आहे परंतु त्याची पडझड झालेली आहे खूप दिवस हे पाहण्याची एक उत्सुकता तयार झाली होती शेवटी आज दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण हे पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे पाहू शकतो आपण असा हा जरा खडतर पॅच आहे थोडासा खडतर आहे पावसाचे दिवस सोडून आपण आला तर योग्य राहील पावसाचा अगदी जानेवारी महिन्यापर्यंत आला नाही तरी चालेल त्या ठिकाणी समोरच्या बाजूस आपली गाडी पार्किंग केलेली आहे व तिथून अर्ध्या तासात आपण लेण्यापर्यंत पोहोचून गेलेलो आहे अवघड पॅच उतरून आलेलो आहे त्या ठिकाणावरून आपण असं खाली उतरून आलेलो आहे व आपण आता थोडंसं हा नॉर्मल आहे परंतु शेवटचा जो आहे तो अवघड आहे ठीक आहे त्या ठिकाणी पाहू शकतो ते लेण आहे व आपण आता पूर्ण खाली आलेलो आहे व्यवस्थित असं आपण आता मा महापरतीच्या प्रवासाला निघालेलो आहे लेणं पाहून कथा लेणी पाहिलेली आहे व पूर्व बाजूला म्हणजे सोनजाईच्या डोंगराच्या बाजूला दुसरं लेणं आहे ते पाण्यासाठी आपण जात आहे साधारण पहिल्या लेण्यापासून दोन गाडी सोडून या ठिकाणी दुसरं लेणं आहे ते आपण आता पाहत आहोत या ठिकाणावरून दिसते का पाव शोधायची आपल्याला ते लेणं आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाहू शकतो त्या ठिकाणी एक दुसरं लेणं आहे ती आपण आता पाहायला जाऊ बघू मार्ग आपणाला सोयीस्कर मार्ग कुठून पाहायला भेटतोय तो या ठिकाणं वरून रिटर्न जाऊन या गाडीतून वर जाऊन आपण ते लेणं पाहून येऊ चला जवळचा आहे लेणं पाच मिनटात किंवा दहा मिनटात ते लेणं पाहून होईल ले। आई ऐतिहासिक नगरीला वारसा असणारं दुसरं लेणं आपणाला समोरच्या बाजूस पाहायला भेटत आहे त्या ठिकाणी अप्रतिम पहिलं लेणं पाहून आल्यानंतर ही अशी आहे या आपणाला आपल्याला बाजूस लेण्यापर्यंत पोचायचं आहे पाच दहा मिनटात अशा गळीने आपल्याला वर्चायचं आहे लेणीपर्यंत पाहू शकतो ही ना आपलं पाहू शकतो असा मार्ग आहे अंतिम टप्प्यातील दुसरा लेन पाहिला वाई लेणी समूह नंबर दोन या ठिकाणी पाहायला भेटत आहे आपल्याला असा अर्धवट कोरलेलं लेणं आहे सुंदर आहे पण परंतु पहिल्या लेण्यापासून दहा मिनिटात या लेण्यापर्यंत पोहोचून जातो या लेण्याचा मार्ग सोपा आहे गाळीच आहे परंतु सोप्पा आहे वैभाग पाहू शकतो आपण या ठिकाणी आपली खाली गाडी आहे वैचर पहिल्या लेण्याच्या बाजूला हे दुसरं लेण आहे हा दोट खोदलेला पाहू शकतो आपण असा परिसर लेण्याचा व दोन्ही लेणी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे हे लेणं मोठं असणार परंतु या ठिकाणी ही माती वगैरे वो भरून वाहून नेऊन या ठिकाणी साठल्यामुळे हे लेणं आपणाला थोडंसं पाहायला भेटत आहे हे असंच या ठिकाणी चूलच केलेली म्हटल्यावर रिसेंटली कोणतरी येऊन गेलेलं आहे हे पाहू शकतो असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे दोन्ही लेणी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे पाहू शकते असं या ठिकाणी पावसाळ्यात जरी आलो या लेण्यामध्ये तरी काही प्रॉब्लेम नाही येणार परंतु जे पहिलं लेणं आहे त्या लेण्याच्या ठिकाणी पावसाच्या दिवसात यांनी टाळावे थोडासा अवघड पॅच आहे तो थोडासा म्हणजे भरपूर या लेण्यात परंतु नाही काय प्रॉब्लेम असा आजूबाजूचा परिसर व हे लेण या लेण्याच्या बाजूला काही लेणी कोरण्याचा प्रयत्न केला आहे का ते पाण्यासाठी पा। आलो होतो परंतु आजूबाजूला काही कोरण्यात आलेलं नाही व या ठिकाणी लेणी पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे आता बरोबर बारा वाजलेले आहेत पाहू शकतो आपण बारा वाजलेले आहेत व आपण आता बरोबर बारा वाजता खाली आलेलो आहे पाहू शकतो आपण एक लेणी या बाजूला आहे व दुसरी लेणी या बाजूला आहे असं मध्ये या डोंगराच्या वरून गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण पोचतो दोन्ही ट्रे करून आपण खाली आले साधारण दीड तासाची वेळ आपणाला गेली लेणी पाण्यासाठी वरच्या बाजूला लेणी डन पई लेण्याचा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा प्रेरणा भेटते तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र